श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे माघपौर्णिमा. असं म्हणतात की माघ पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीतलावरती आपले जे देवी देवता असतात ना, तर ते मनुष्य रूपामध्ये गंगा स्नान करण्यासाठी येत असतात. त्यामुळे ह्या पौर्णिमेला विशेष महत्त्व असतं. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत ना, तर त्या दूर करण्यासाठी अनेक छान छान उपाय करू शकतो. हे उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे, त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या ज्या काही वाईट शक्ती आहेत ना, तर त्यासुद्धा दूर होत असतात. तर आज आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे बघा, आज संध्याकाळी तुम्ही 4 नंतर कधी हा उपाय जो आहे तो करू शकता. आता पौर्णिमा तशी कालच चालू झालेली आहे, दुपारी 3 वाजता पौर्णिमा लागलेली आहे आणि ती पौर्णिमा आज संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान संपणार आहे. त्यामुळे 6पर्यंत जरी तुम्ही हा उपाय करून टाकला तरीही चालेल. आता नाही तुम्हाला 6पर्यंत टाईम, तर तुम्ही संध्याकाळी 6 नंतर 8 ते 9 वाजेपर्यंत करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे आणि कोणत्याही प्रकारचा खर्च आपल्याला उपायासाठी नाही आहे. फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास पाहिजे, त्यावेळेसच प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश येत असतं. बघा, ज्यावेळेस घरामध्ये ह्या वाईट शक्ती इडापिडा असतात ना, तर त्यावेळेस काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. तर त्यासाठीच आपण हे काही उपाय करत असतो. पण उपायांबरोबर काही सेवासुद्धा करणं तितकंच गरजेचं असतं. कारण का, ज्यावेळेस घरामध्ये आपण स्तोत्र आणि मंत्रांचं पठण करतो तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये जे निगेटिव्ह एनर्जी कुठेतरी लपून बसलेली असते ना, तर ती बाहेर निघण्यासाठी मदत होत असते. तर त्यामुळेच आपल्याला स्तोत्र आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. आज घरामध्ये तुम्हाला विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता ह्या सेवा तुम्हाला पठण करणं शक्य नाही आहे तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. आणि श्रवण केल्यानंतर फक्त तुम्ही काम करत राहायचं आहे, तुमचं रोजचं जे काही काम आहे ते करत चला आणि तुम्ही ह्या सेवा ज्या आहेत तर त्या श्रवण करा, तरी या सेवांचा छान अनुभव तुम्हाला येईल. आता हे झाल्यानंतर तुम्हाला आपल्याला उपाय काय करायचा आहे तर ते बघा, तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. आता आपल्याकडे सर्वांकडे लिंबू असतंच घरामध्ये, तर हे लिंबू तुम्हाला घ्यायचं आहे आणि या लिंबाबरोबर आपल्याला 7 लवंगा लागणार आहे. लवंगा या तुमच्या सर्वांकडे असेलच आणि ह्या लवंगा घेताना त्याचं जे फूल असतं तर त्यासुद्धा फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या लवंगा त्या लिंबामध्ये आपल्याला खोचायच्या आहेत. लवंगाची जी मागची साईड असते, मागच्या साईडला जी दांडी असते तर ती तुम्हाला त्या लिंबामध्ये खोचायची आहे. लिंबू कट वगैरे करायची गरज नाही, डायरेक्टली तसंच तुम्हाला खोचायचे आहे. अगदी टोकदार असे थोडीशी तुम्ही जी लवंग आहे तर ती बघून घ्या आणि या 7 बरोबर लवंगा तुम्हाला त्या लिंबामध्ये खोचायच्या आहेत. कुठेही खोचा, काही हरकत नाही, कोणत्याही साईडला कशाही खोचल्या तरीही चालेल, फक्त जे फूल असतं तर ते वरती आलं पाहिजे. अशा पद्धतीने ह्या लवंग खोचा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ गेल्यानंतर तुम्हाला हे जे लिंबू आहे आपल्या हातामध्ये धरायचे आहे आणि अँटी क्लॉकवाईज म्हणजे डावीकडून उजवीकडे तुम्हाला हे लिंबू 7 वेळेस फिरवायचं आहे. माझ्या घरातले जे काही दोष आणि ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, तर ते सर्व दूर झालेलं आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हे लिंबू 7 वेळेस फिरवायचे आहे आणि त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे दक्षिण दिशा आहे तुमच्या साईडला, तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला ते लिंबू जे आहे तर ते टाकून द्यायचं आहे. आता बघा, दक्षिण दिशेला जर टाकणं शक्य नसेल, कारण आपण शहरामध्ये राहतो किंवा मग गावामध्ये सुद्धा एवढं करणं शक्य नसतं की आपण तर काही वाईट करत नाही, आपण स्वतःच्या घरासाठी हा उपाय करतो आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट काही नाही आहे. फक्त आपल्या घरातली जी निगेटिव्ह एनर्जी आहे ना तर ती लिंबामध्ये खूप लवकर अट्रॅक्ट होते आणि लवंगांमुळे आणि लिंबामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. तर त्यामुळे या दोन्ही गोष्टी एकत्र करून आपल्याला हे उपाय करायचे असतात. आता जर तुम्हाला थोडीफार असं शंका वाटत असेल की लोक काय म्हणतील वगैरे वगैरे, अनेक ज्या काही मनामध्ये शंका येतात, तर मग काय करायचं आहे तुम्हाला, एखाद्या झाडाखाली किंवा मग एखाद्या कडेला, रोडच्या कडेला वगैरे जिथे कुठे अगदी व्यवस्थित जागा असेल तिथे तुम्हाला हे लिंबू जे आहे ते टाकून द्यायचं आहे. टाकून द्यायचं, त्यानंतर घरी यायचं. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, या उपायाचा नक्की छान रिझल्ट, छान अनुभव तुम्हाला येईल. घरातील जे काही दोष, करणे बाधा आणि घरातील ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या अडचणी दूर होतील आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. तर नक्की हा उपाय करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.